खूप दिवसांनी गावाकडे आलो होतो आणि त्यामध्ये गारगोटीला जाण्याचा योग आला आणि गारगोटीला गेलोय आणि तिथला क्रांती वडापाव खाला नाही असं कधी झालंच नाही, कारण अगदी लहानपणापासून मी हा वडापाव इथे खातोय. आणि इकडे बघू शकता, यंदा रासकाला मांडीत कळ म्हणत अशा एका वेगळ्या अनोख्या स्टाईलनं हे भाऊ कोथिंबीर कापत होतं. आणि इथं सकाळपासून अशी ढीग गर्दी असते, कारण सकाळपासून ऑर्डर चालू होतात ते संध्याकाळपर्यंत या ऑर्डर कंटिन्युअसली सुरूच होतात. इकडे आपली बटाटे भाजी रेडी झाली. आणि तुम्ही बघू शकता मित्र, या ठिकाणी हे बटाटे भाजीचे गोळे पिवळा टी शर्ट परिधान करून पटापट पटापट तेलाच्या स्विमिंग टँकमध्ये उड्या मारतायत आणि काही काळ पोहल्यानंतर त्यांना साईडला केले जाणार आहे. तर मंडळी, सांगायचं उद्दिष्ट म्हणजे या ठिकाणी हा जो वडापाव आहे, हा वडापाव खाण्यासाठी पंचक्रोशीतील लोक येथे येतात आणि या वडापावची एक युनिक अशी टेस्ट आहे, त्यामुळं हा वडापाव खूप फेमस झालेला आहे. वडापाव बघून कधी एकदा खातो असं झालं होतं. मग काय, घरी आलो, मस्तपैकी पावाचा आणि वड्याचा तुकडा मोडला आणि टाकला तोंडामध्ये. आ हा, काय टेस्ट आहे, एकच नंबर टेस्ट आहे. एकदा आलात तर जरूर भेट.